हाय फ्रेंड्स पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं झटपट इंग्लिश या आपल्या यूट्यूब चॅनलवर जिथं आपण इंग्रजी शिकतो आपल्या मातृभाषेमधून अर्थातच मराठी भाषेमधून तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शूटचा उपयोग करून दररोज बोलली जाणारी थर्टी सेंटेन्सेस बनवणार आहोत मित्रांनो शूडचा उपयोग हा ॲडवाईज सजेशन देण्यासाठी केला जात असतो शूडचा उपयोग कसा करायचा केव्हा करायचा यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे जर आपण तो बघितलेला नसेल तर वर आय बटनमध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे तिथून आपण तो नक्की बघावा व्हिडिओला सुरुवात अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया तू तिला सत्य सांगायला पाहिजे यू शूड टेल हर द ट्रूथ यू शूड टेल हर द ट्रूथ तू तुझे केस कापायला पाहिजे यू शूड गेट युअर हेअर कट यू शूड गेट युअर हेअर कट कसं पोहायचं तू शिकायला पाहिजे यू शूड लर्न हाऊ टू स्विम यू शूड लर्न हाऊ टू स्वीम तुम्ही तुमच्या मुलाची काळजी घ्यायला पाहिजे यू शूड टेक केअर ऑफ युअर चाईल्ड यू शूड टेक केअर ऑफ युअर चाईल्ड लोकांनी अन्न वाया घालवणे थांबवायला पाहिजे पीपल शूड स्टॉप वेस्टिंग फूड पीपल शूड स्टॉप वेस्टिंग फूड आज आपण शाळेत जायला पाहिजे का शुड वी गो टू द स्कूल टुडे डे शूड वी गो टू द स्कूल टुडे तिने ह्या गोष्टी तिच्या पालकांना सांगाव्यात शी शूड टेल दीज थिंग्स टू हर पॅरेंट्स शी शूड टेल दीज थिंग्स टू हर पॅरेंट्स तुम्ही धूम्रपान सोडले पाहिजे यू शूड गिव्ह अप स्मोकिंग यू शूड गिव्ह अप स्मोकिंग आपण आपल्या पालकांचा आदर केला पाहिजे वी शूड रिस्पेक्ट अवर पॅरेंट्स वी शूड रिस्पेक्ट अवर पॅरेंट्स आपण त्याच्यासोबत असायला हवे वी शूड बी विथ हिम वी शूड बी विथ हिम मी तुझ्यावर विश्वास का ठेऊ वाय शूड आय ट्रस्ट यू वाय शूड आय ट्रस्ट यू तुम्ही आत यावे असे आम्हाला वाटते वी थिंक यू शूड कम इन वी थिंक यू शूड कम इन मी तुमच्यासाठी त्याची काळजी घेण्यास सक्षम असायला पाहिजे आय शूड बी एबल टू लुक आफ्टर हिम फॉर यू आय शूड बी एबल टू लुक आफ्टर हिम फॉर यू मी अजून काम करायला हवे होते आय शूड हॅव वर्क आऊट मोअर आय शूड हॅव वर्क आऊट मोअर मला वाटतं आपण आता तिची वाट पाहायला हवी आय थिंक वी शूड वेट फॉर हर नाव आय थिंक वी शूड वेट फॉर हर नाव ती काल रात्री लवकर झोपायला गेली असावी शी शूड हॅव गॉन टू बेड अर्लिअर लास्ट नाईट शी शुड हॅव गॉन टू बेड अर्लियर लास्ट नाईट त्याने आईचा सल्ला ऐकायला पाहिजे होता ही शूड हॅव लिसन टू हीज मदर्स ॲडवाइस ही शूड हॅव लिसन टू हीज मदर्स ॲडवाइस गाडी चालवताना त्याने जास्त काळजी घ्यायला हवी होती ही शूड हॅव बीन मोर केअरफुल वाईल्ड ड्रायविंग ही शूड हॅव बीन मोर केअरफुल वाईल्ड ड्रायविंग तुम्ही मला तुमच्या योजनांबद्दल आधीच सांगायला हवे होते यू शूड हॅव टोल्ड मी अबाउट युअर प्लॅन्स अर्लियर यू शूड हॅव टोल्ड मी अबाउट युअर प्लॅन्स अर्लियर तो अधिक जबाबदार असावा ही शूड बी मोर रिस्पॉन्सिबल ही शूड बी मोर रिस्पॉन्सिबल आपण इतरांच्या बाबतीत ढवळाढवळ करू नये वी शूड नॉट इंटरफेअर इन अदर्स मॅटर्स वी शूड नॉट इंटरफेअर इन अदर्स मॅटर्स आपण सर्वांनी एकमेकांना मदत केली पाहिजे वी ऑल शूड हेल्प इच अदर वी ऑल शूड हेल्प इच अदर लहान मुलांनी जंक फूड खाऊ नये किड्स should not eat junk food kids should not eat junk food मोठ्यांनी मुलांशी दयाळूपणे वागले पाहिजे elders should be kind to kids elders should be kind to kids त्यांनी पुढील आठवड्यापर्यंत काम पूर्ण करायला पाहिजे दे शूड फिनिश द वर्क बाय नेक्स्ट वीक दे शूड फिनिश द वर्क बाय नेक्स्ट वीक ही एक उत्तम संधी असावी इट शूड बी अ ग्रेट opportunity इट शूड बी अ ग्रेट opportunity तुम्ही तिकडे जावे असे मला वाटत नाही आय डोंट थिंक यू शूड गो देअर आय डोंट थिंक यू शूड गो देअर पुस्तके वाचली गेली पाहिजेत बुक्स शूड बी रीड बुक्स शूड बी रीड तू मला आधी विचारायला पाहिजे होते यू शूड हॅव आस्क्ड मी बिफोर यू शूड हॅव आस्क्ड मी बिफोर आपण नियमित व्यायाम केला पाहिजे वी शूड एक्सरसाइज रेग्युलरली वी शूट एक्सरसाइज रेग्युलरली तर फ्रेंड्स अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण शूटचा उपयोग करून दररोज बोलली जाणारी थर्टी सेंटेन्सेस बघितलेली आहेत फ्रेंड्स हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत Goodbye and take care.